uddhav thackeray यांचे स्वीय सहाय्यक शिवसेना सचिव मिलींद नार्वेकर यांनी विधानपरिषद निवडणुकीसाठी आपला अर्ज दाखल केलाय. त्यानिमित्ताने त्यांनी आपल्या संपत्तीचा तपशील प्रतिज्ञापत्रातून जाहीर केलाय. मिलींद नार्वेकर यांच्याकडे एकही वाहन नाही आणि त्यांच्याकडे फक्त पंचेचाळीस हजार रोकड तसेच त्यांच्या पत्नीकडे छत्तीस हजारांची रोकड आहे. नार्वेकर यांची बँकेत चौऱ्याहत्तर हजारांची ठेव असून पत्नीने मात्र बँकेत आठ कोटींच्या ठेवी ठेवल्या आहेत. पोस्ट आणि विम्यात मिलींद नार्वेकर यांनी तीन लाख अडुसष्ट हजार गुंतविले आहेत आणि त्यांच्या पत्नीची सदुसष्ट लाखांची गुंतवणूक आहे. मिलींद नार्वेकर यांच्या स्वतःच्या नावे अवघे पन्नास हजारांचे साफल्य ट्रेडिंगचे समभाग आहेत, तर त्यांच्या पत्नीच्या नावे बारा कोटी चाळीस लाख रुपयांचे समभाग आहेत. यात अदानी आणि त्यांच्या सहयोगी कंपन्यात नार्वेकर यांच्या पत्नीने सोळा लाख रुपये गुंतवलेले आहेत. नार्वेकर यांच्या पत्नीकडे जी टी एल इन्फ्राचे पस्तीस लाखांचे समभाग आहेत. लोइडस मेटल या कंपनीत त्यांनी जवळपास चार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. सुकुमा एक्सपोर्टमध्ये एक कोटी वीस लाख आणि मरीन इलेक्ट्रिकलमध्ये शहाण्णव लाख या कंपन्यांना मिलींद नार्वेकर यांच्या पत्नीने पसंती दिली आहे. त्यांच्याकडे एकूण बारा कोटी चाळीस लाखांचे शेअर्स आणि म्युच्युअल फंड युनिट्स आहेत. मिलींद नार्वेकर यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात स्वतःवर सव्वीस लाखांचं कर्ज दाखवण्यात आलंय, तर त्यांच्या पत्नीच्या नावे मात्र तीन कोटी बावीस लाखांचं कर्ज आहे. नार्वेकरांकडे चोवीस लाखांचं सोनं आहे, नऊ लाखांची चांदी आणि छत्तीस लाखांचे हिरे आहेत, तर त्यांच्या पत्नीकडे एकोणतीस लाखांचं सोनं, चार लाखांची चांदी आणि तेहतीस लाखांचे हिरे आहेत. श्री बालाजी कॉम एलेपली या कंपनीत नार्वेकर यांचं आठ कोटी एकतीस लाखांचा समभाग आणि पत्नीचे जवळपास सहा कोटींचे समभाग आहेत. मुरुड जिल्हा रत्नागिरी येथे दोघांच्याही नावे प्रत्येकी चौऱ्याहत्तर पूर्णांक ऐंशी एकर शेतजमीन आहे, जिचे आजचे भाव नऊ लाख तेवीस हजार इतके आहेत. बीड जिल्ह्यात देखील दोघांच्याही नावे प्रत्येकी एकोणीस एकर जमीन आहे, जिचे आजचे मूल्य तीन लाख रुपये प्रत्येकी इतके आहेत. कर्नाटकाच्या कोलार जिल्ह्यात नार्वेकरांच्या पत्नीच्या नावे दोन हजार चौरस फुटांचा बिनशेती भूखंड आहे, ज्याची किंमत बावीस लाख रुपये इतकी आहे. नार्वेकर यांनी स्वतःच्या नावे मालाड येथे दाखवलेल्या गाळ्याची किंमत एक कोटी पंच्याहत्तर लाख, पवई येथे दाखवलेल्या सदनिकेची किंमत एक्क्याऐंशी लाख आणि मालाड येथे दाखवलेल्या दुसऱ्या सदनिकेची किंमत एकसष्ट लाख रुपये दाखवण्यात आली आहे. तर पत्नीच्या नावे अलिबाग येथे तीन कोटी पंचावन्न लाखांचं फार्म हाऊस, झिराड अलिबाग येथे तीन कोटीच्या स्थावर मालमत्ता, मालाड येथे अडुसष्ट लाखांची सदनिका दाखवण्यात आली आहे. मिलींद नार्वेकर यांचं शिक्षण दहावी पास इतकं आहे. सामान्यपणे शिवसैनिकावर आंदोलनाचे गुन्हे असतात आणि शिवसैनिक ते अभिमानाने मिरवतात. प्रत्येक शिवसैनिकाच्या भाषणात स्वतःवरील गुन्ह्यांचा उल्लेख असतो.
गंमत म्हणजे मिलींद नार्वेकर यांच्यावर एकही गुन्हा दाखल झालेला नाही. दोन हजार अठरा एकोणीस साली मिलींद नार्वेकर यांचं वार्षिक उत्पन्न पंचावन्न लाख इतकं होतं. ते दोन हजार बावीस ते तेवीस या आर्थिक वर्षात एक कोटी तीन लाख रुपये इतकं झालं. तर त्यांच्या पत्नीचं उत्पन्न अठरा आणि एकोणीस या साली एक्क्याऐंशी लाख रुपये इतकं होतं. ते दोन हजार बावीस आणि तेवीस साली सहा कोटी पस्तीस लाख इतकं दाखवण्यात आलंय.